Antarpaat मालिकेमध्ये पुन्हा एकदा येणार आहे एक जबरदस्त धमाकेदार असा ट्विस्ट. तर Antarpaat ही मालिका भरपूरच कमी वेळामध्ये प्रेक्षकांची अगदी आवडती मालिका बनून गेलेलीच आहे, कारण की तिच्यामध्ये सतत काही ना काहीतरी नवीन स्टोरी लाईन येतच असते आणि आता त्याच्यामध्ये आणखीन एक नवीन स्टोरी लाईन येते आणि खूप मोठा ट्विस्टसुद्धा येतोय. आणि तो म्हणजे असा की जानकीला कळणार आहे क्षितिशने लग्न केलेलं आहे आणि ते सुद्धा गौतमी बरोबर. तर आता या ट्विस्टबद्दल जानकीचा पात्र पार पाडत असलेली अभिनेत्री म्हणजेच प्रतीक्षा ही म्हणत आहे की ज्यावेळेस ही गोष्ट जान्हवीला समजते त्यावेळेस तिचं मनातून खूपच जास्त खच्चीकरण होतं, कारण तिने क्षितिशवर खरोखर खूप प्रेम केलेलं असतं, ते सुद्धा खूप वर्षांपासून, आणि तिने त्याच्याबरोबर सुखी संसाराची स्वप्नसुद्धा पाहिलेली असतात. त्यामुळे जेव्हा ती त्याला लग्न झालेलं पाहते त्यावेळेस तिला खूप जास्त दुःख होतं आणि त्यानंतर जेव्हा ती हे पाहते की गौतमी हीच क्षितिजची बायको आहे त्यावेळेस तिला आणखीन जास्त वाईट वाटतं, कारण गौतमी आणि ती दोघी छान मैत्रिणी झालेल्या असतात जेव्हा ते मुंबईला आलेले असतात. त्यानंतर पुढे प्रतीक्षा सांगते की मी आणि गौतमी आम्ही दोघीही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत. आम्ही ऑनस्क्रीन जितक्या चांगलं दिसतो तितकंच आमचं ऑफस्क्रीनसुद्धा चांगलं बॉन्डिंग आहे. शूट व्यतिरिक्त आम्ही दुसऱ्या बऱ्याच विषयांवरती गप्पा मारत असतो आणि त्यामुळेच शूटिंग करताना आम्हाला अजिबातच अडचण होत नाही. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. आता तुम्हाला आणखीन कोणत्या सिरियलचे असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील तर पटापट कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.